ह्या गाडी बोगद्यातून जाताना खूप आनंद होतोय. इथे दिलेलं असतं गाडी न्यूट्रल अवस्थेत करू नका, कारण 3 लेन रस्ता आहे. काही टू व्हीलरवाले असतात, काही रिक्षावाले असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोगद्यातून जाताना स्पीडवरती नियंत्रण असणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस ना तुमची लेन चेंज करायची आहे त्यावेळेस ना तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे, तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहेत खेड शिवापूर या गावामध्ये आणि आपल्याकडे गाडी पण टाटा नेक्सॉन आहे. समोरच्या साईडला खूप निसर्गाचा सुंदर नजारा आहे, डोंगर भाग आहे आणि त्याचसोबत आता आपल्याला थोड्या वेळानं निघायचं आहे हडपसरमध्ये गाडी तळावर आणि तिथून संध्याकाळी गावाकडे जायचं आहे. आणि आपण ह्या भागामध्ये आलेलो आहे. छोटंसं मंदिर आहे समोरच्या साईडला. आभाळ आलेला आहे काही प्रमाणात. हे समोरच्या साईडला डोंगर आहे. मित्रांनो, ही गाडी आपल्याकडे टाटा नेक्सॉन आणि त्याची चावी इकडे आहे आपल्याकडे. हे गाडी आता अनलॉक करूया आपण. तुम्ही बघितलं असेल आता स्पीड मीटरमध्ये 0 आलेला आहे टाटा नेक्सॉनच्या आणि मगच आपण चावी चालू करायची आहे. गाडी चालू झाली. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे टाटा नेक्सॉन गाडीचा मला एक पॉझिटिव्ह पॉईंट कुठला आवडला माहिती आहे का मित्रांनो? ह्याचं हॉर्न हिते आहे, हिते. आणि काय काय गाड्यांचं हिते लोबोपशी असतं, हिथं असल्यामुळं मला ते चांगलं वाटतं. तर हा एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे टाटाचा. आणि गाडी अशी मजबूत आहे, दणकट, खराब रस्त्याला पण काय प्रॉब्लेम करत नाही. आणि गाडी गरम झाली आहे, आता आपण गाडी सावलीमध्ये घेऊया.
मित्रांनो, हा सातारा पुणे हायवे आहे. ह्या गाडी बोगद्यातून जाताना खूप आनंद होतोय. इथे दिलेलं असतं गाडी न्यूट्रल अवस्थेत करू नका, कारण 3 लेन रस्ता आहे. काही टू व्हीलरवाले असतात, काही रिक्षावाले असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोगद्यातून जाताना स्पीडवरती नियंत्रण असणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस ना तुमची लेन चेंज करायची आहे त्यावेळेस ना तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंडिकेटर पण देणं गरजेचं आहे. गाडी शक्यतो 70, 60, 80नेच चला, जास्त त्याच्यापेक्षा जास्त स्पीड करू नका. ट्रकवाले असतात त्यांना तुम्ही अप्पर टिप्पर द्या, अचानक इंडिकेटर न देताच ते लेन चेंज करतात, त्याच्यामुळे आपल्या ड्रायव्हिंगला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर एक रिक्षा चाललेली आहे तुम्हाला दिसते एका साईडनं, जर आपल्याला जी लेन दिलेली आहे आपण तिथूनच चला. एक तर वाहतूकचे नियम तुम्ही पाळा, गाडीचं जे ब्रेक ऑइल आहे ते चेक करा, गाडीची आपली कंडिशनमधली आहे का नाही ते एकदा तपासून घेणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर गाडीचं जे वायपर आहे तो व्यवस्थित काम करतोय का नाही ते बघा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशी गाडी बोगद्यातून चाललं की खूप ड्रायव्हिंगचा आनंद येतो बरं का. आणि बऱ्याच दिवसातून आपण ह्या रस्त्यावरून गाडी चालवतोय. आता बोगदा संपत आलेला आहे.
काय नाही, आपलं टाइमपास.
हा पाटसचा टोल नाका आहे. हे हायवे नंबर 65 पुणे सोलापूर, तिथून ही गाडी चालवण्यासाठी मजा येते. परंतु संध्याकाळच्या टायमिंगला लक्षपूर्वक ड्रायव्हिंग करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. दिवसभराची ड्रायव्हिंग आणि संध्याकाळची ड्रायव्हिंग ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. काही काही वेळेस आता ऊसाचे ट्रॅक्टरचा सीझन चालू होतोय, हे ट्रकवाले पण असतात, त्यांची तर तसं जर विचार केला तर काही चुकी नाही, एका साईडनं गाडी चालवतात, त्याच्यामुळं ते पण लेन चेंज करू शकतात. संध्याकाळी अप्पर डिप्पर देणं गरजेचं आहे. 3 लेनचा रस्ता आणि 2 लेनचा रस्ता म्हणजे हायवे रोड आणि एक्सप्रेस वे याच्यामध्ये थोडासा फरक असतो. आणि मित्रांनो, आता जर हायवे नंबर 65 वरून कुरकुंभ MIDCचा सुंदर असा नजारा आपण बघणार आहोत. एक गाडी चालवण्यासाठीही आनंद होतोय. आणि आपली गाडी तशी फास्ट नाही आहे मित्रांनो, 70-80नच जाते. काय होतं, ॲव्हरेज जास्त पडतो गाडीचा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे गाडीची कंडिशन जी आहे ती चांगली राहते. ज्यावेळेस तुम्हाला लेफ्ट राईटला गाडी घ्यायची, लेन चेंज करायची, त्या टायमिंगला इंडिकेटर द्या. गाडीमध्ये इंधन भरपूर आहे का नाही हे तपासणं गरजेचं आहे. हे जे नजारा दिसतोय तुम्हाला ते कुरकुंभ MIDCचा सुंदर नजारा आहे. इथे गोळ्या औषधाच्या भरपूर कंपनी आहेत त्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे व्हाईट पट्टी तुम्हाला लेफ्ट साईडची दिसते, टू व्हीलर जर असेल तुमची तर ते तिथूनच चालवा. इकडं फोर व्हीलरवाल्यांच्या लेनमध्ये प्रत्येक वेळेस येऊ नका, एखादा दुसरा 110च्या स्पीडने येऊ शकतो मागून.
मित्रांनो, भारत पेट्रोलियमच्या पंपावर थांबलेलो आहे आणि आता आपल्याला गाडीमध्ये पेट्रोल भरायचं आहे, म्हणजे आता टंकी फुल करायची आहे. फक्त एकच कांडी दिसते खालच्या साईडला, पांढऱ्या कलरची बाई एकच कांडी आहे फक्त. आता टंकी फुल करायची म्हणजे गावाकडे जाईपर्यंत टेन्शन नाही गाडीत.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय म्हणजे तुम्ही जर 190 ते 200 किलोमीटरचा, 250 किलोमीटरचा प्रवास असेल तर तुम्ही गाडी थांबवली पाहिजे, चहा पिलं पाहिजे, तोंडावर पाणी मारलं पाहिजे, फ्रेश होत झालं पाहिजे. ब्रेक घेणं खूप गरजेचं आहे. कंटिन्यू ड्रायव्हिंग करू नका.
मित्रांनो, आपण सोलापूर पुणे हायवे रोडवरती आहोत आणि किती ट्रॅफिक जाम झालेला आहे बघा की. ख्रिसमसच्या सुट्ट्या वगैरे होत्या, त्याच्यामुळे लोक पण पर्यटन स्थळी गेलेले होते, त्याच्यानंतर गावाकडे गेलेले होते, त्याच्यामुळं भरपूर प्रमाणात ट्रॅफिक आहे. काय ट्रकवाले आहेत, काय कारगाडीवाले आहेत. तर ज्या वेळेस ना असं ट्रॅफिक असतं ना त्यावेळेस ना तुम्ही फिरायला कुठे जाऊच नका, मला तर असं वाटतं. असं रविवारच्या दिवशी जर एखादी जयंतीची सुट्टी वगैरे लागून आल्यानंतर तुम्ही ट्रिप काढत जावा. आता हे काय साधं सुधं ट्रॅफिक आहे का? मित्रांनो, ही जी तुम्हाला दिसतंय ना समोर लाइटिंग, ती आपल्या उजनी धरणावरची आहे. आपण इथे थांबलेलो आहोत आणि हा हायवे नंबर 65.